नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आलेले आहेत आमचे मामा. मामा म्हणजे म्हणजे सासरे. त्यांच्यासाठी मी आणलेलं आहे गावरानी चिकन. 1.25 किलोचं कोंबडं होतं, कापून आणलेलं आहे. आता आपण ह्याची रेसिपी मामाच्या हातून बघू. आता याच्यामध्ये हळद, मीठ टाकून घेतलेलं आहे चिकनमध्ये. थोडंसं लसण अद्रकचं पेस्ट टाकलेलं आहे, कोथिंबीर टाकलेली आहे थोडीशी. आता तेलामध्ये पण लसण अद्रक टाकलेलं आहे, प्लस कोथिंबीर. आता इकडे मटण खालीवर करायला आपलं चिकन गावरानी. टाकून दिलं. टाका. उकळण्यासाठी थोडंसं तेल टाकून घेत आहे आपण ह्याच्यात. आज मामाच्या हातची भाजी होणार आहे. 10 मिनटे झालेले आहेत आपण ठेवून. आता ढक्कन काढून बघूत आपण, ताट काढून बघूत. हे बघा, चिकनच्या अंगचं पाणी सुटलेलं आहे. बघू शकता, चिकनच्या अंगचं पाणी सुटलेलं आहे. आता आता आपल्याला सूपसाठी आपल्याला वरी परातीत पाणी ठेवून आता ह्याच्यात थोडं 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 पाणी सोडत राहायचं आहे. तो का आपण ताट भरून पाणी ठेवलेलं आहे. आता जसं पाणी गरम होईल ना, तसं तसं आपण चिकनमध्ये सोडू, म्हणजे आपलं अर्ध्या घंट्यामध्ये चिकनची भाजी तयार होईल. त्या भगोन्यातलं पाणी टाकून दिलं ते. अजून एक बार हलवून घेऊ. प्रत्येकाची पद्धत अलग असते, प्रत्येकजण आपल्या आपल्या पद्धतीने बनवते आणि ज्याच्या त्याच्या हाताचा टेस्ट अलग अलग असते. चिकन एकच असते, पण बनविणाऱ्याची पद्धत अलग अलग असते. आता त्याने वरून थोडंसं कच्चं तेल टाकाले. नवीन पद्धतीमध्ये बघा चिकन बनवायचं. आता झाकून टाकाले. आता किती वेळासाठी झाकायचं आता?
20 मिनिट.
एक 20 मिनटं ह्याला उकडणार आहेत. 20 मिनटाच्या नंतर बघूत आपण. 10 मिनटं झालेले आहेत वरी ताटात पाणी टाकून. आता आपण पाणी सोडून देऊत मध्ये.
बस, आता आपलं मटण उकडलं का बघू. बघा मग, उकडलं का? हे बघा, सूपसाठी फुल पाणी झालेलं आहे आपल्या ह्याच्यात. आता एक पीस काढून बघूत आपण उकडले का. चिकनला जास्त वेळ लागत नाही, उकडले असेल. उकडले का बघूत आपण चिकन आपलं.
उकडलेलं आहे.
चिकन उकडलेलं आहे. आता आपण याला फोडणी मारायला घेऊ. आता भाजीच्या फोडणीची तयारी चालू आहे. सर्वात पहिले आपण तेल टाकून घेतलं एक पळी. लसण अद्रकचे पेस्ट, थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे आता याच्यात.
नंतर कांद्याची पेस्ट.
भाजलेला कांदा.
मित्रांनो, कांदा तळलेला आहे. आपण आता कांदा, लसूण.
कांदा, लसूण आणि गरम मसाला टाकलेला आहे.
मसाला टाकलेला आहे.
धनिया पावडर टाकणार आहे आपण आता.
नंतर धनिया पावडर. चविष्ट आहे.
भाजीला एकदम चव येणार. धनिया पावडर टाकलेले आहेत.
खोबरा आणि गरम मसाला.
खोबरा आणि गरम मसाला टाकलेले आहेत मध्ये. आता अजून छोटासा दुसरा गरम मसाला होता, ते पण टाकलेले आहेत. त्यानंतर डाळवा टाकू लागलेत मध्ये.
डाळवा टाकलेला आहे.
डाळवानंतर आता मिरचू टाकलेले आहेत.
टाकलेला आहे. एकदम अंबारी मस्त, तेज मस्त.
तेज मिरचू टाकलेले आहेत मध्ये, म्हणजे आपल्या भाजीला एकदम लाल, एकदम चव येईल. थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. आता जे आपलं उकडलेलं चिकन आहे ना, त्यानंतर त्याच्यामध्ये सोडून टाकत आहेत पुरं चिकन. त्याने सोडून लगेच झाकणार. त्याची स्टाईल थोडी अलग आहे. आपण एवढं पाणी टाकलेलं आहे. आता आपलं चिकन शिजत आहे. आता चिकन शिजल्यापारी भेटू आपण. आपली भाजी तयार झालेली आहे. बघू शकता आपल्या भाजीवर तर्री कशी आलेली आहे. एक नंबर तर्री आलेली आहे. आपली भाजी बघू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.